नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा झाला जमा, पहा संपूर्ण बातमी. खरीप दोन हजार चोवीस पंचवीस टक्के अग्रिमची यादी आपल्याजवळ आलेली आहे. महसूल मंडळाची यादी देखील आपल्याजवळ आलेली आहे. संपूर्ण यादी, त्यानंतर पीक विमा हेक्टरी तुमच्या खात्यावरती किती जमा होईल आहे ती देखील माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायची आहे. पण जो काय आपल्याजवळ माहिती आलेली आहे, जे काही जी आर या ठिकाणी आलेला आहे तो जी आर आपल्या हातामध्ये आहे आणि त्यानुसार आपण ही माहिती आपल्यापर्यंत मांडत आहोत. जालना जिल्हा जर बघितलं तर जालना जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करण्यात आलेला आहे. जवळजवळ बेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हा पीक विमा दिला जाणार आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर सोयाबीन आणि कापूस या बावन्न महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नांदेडमध्ये जर बघितलं तर सोयाबीन, तूर, उडीद, कापूस आणि खरीप ज्वारी या पिकांसाठी पंचवीस टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. जवळजवळ त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये तीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करण्यात आलेला आहे. लातूरमध्ये जर आपण बघितलं तर साठ महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. बीड जिल्हा जर बघितलं तर सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकशे दहा महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करण्यात आलेला आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर एक्क्याण्णव महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. अकोला जिल्हा जर बघितलं तर जवळजवळ बावन्न महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर वाशिममध्ये चौवेचाळीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्हा जर बघितलं तर सेहेचाळीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर एकोणनव्वद महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात देखील पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करण्यात आलेला आहे आणि नागपूर जिल्ह्यात देखील पंचवीस टक्के अग्रिम जमा करण्यात आलेला आहे. तर तुमच्या मनामध्ये आता एकच शंका असेल की हा पंचवीस टक्के अग्रिम नेमका आमच्या खात्यावरती नेमका कधी जमा होणार आहे, तर ती देखील आता माहिती या ठिकाणी आलेली आहे. ती माहिती देखील आपण आज सांगणार आहोत. ही माहिती माझ्याजवळ आहे, तुम्ही बघू शकता. तर दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून हा पीक विमा तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती सर्वात मोठी बातमी. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. पुन्हा भेटू. जय महाराष्ट्र.